नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. नांदुरा दणाणलं!सुजात दादा आंबेडकर यांची गर्जना, बौद्ध मुस्लिम एकत्र आले तर या राज्यात आमची सत्ता अटळ. आज दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा शहरात आज वंचित बहुजन आघाडीच्या भव्य सभेने इतिहास घडवला. हजारोंच्या जनसमुदायासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते माननीय सुजात दादा आंबेडकर यांनी थेट सत्ताधाऱ्यांना आणि विरोधकांना इशारा देत एकतेचा आणि परिवर्तनाचा गर्जनादायी संदेश दिला. सुजात दादा आंबेडकर म्हणाले, आज देशात वंचित समाज, मागासवर्गीय आणि मुस्लिम बांधवांवर अत्याचार होत आहेत. पण हे लक्षात ठेवा, कोणत्याही अन्यायावर पहिल्यांदा आवाज उठवणारा पक्ष म्हणजे वंचित बहुजन आघाडी. आम्ही गप बसणारे नाही, आम्ही लढणारे आहोत. मुस्लिम समाजाला मोठी संधी, एकतेचा नवा अध्याय. दादांनी आपल्या भाषणात मुस्लिम समाजाबद्दल विशेष भावना व्यक्त करत म्हटले, वंचित बहुजन आघाडीचे दार मुस्लिम समाजासाठी कायम उघडे आहेत. आम्ही नेहमीच मुस्लिम बांधवांच्या सोबत आहोत आणि पुढेही राहू. बौद्ध आणि मुस्लिम समाज जर एकत्र आला, तर या राज्यात आणि देशात सत्ता आपल्या हातात येणार, कारण ही लढाई सत्तेची नाही, न्याय आणि हक्काची आहे. या वक्तव्यावर हजारोंच्या जनसमुदायाने टाळ्यांचा कडकडाट करत समर्थन दिलं. जय भीम, वंचित मुस्लिम एकता जिंदाबाद आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अमर रहे व ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेब जिंदाबाद अशा घोषणांनी वातावरण भारावून गेलं. सर्व पक्षांवर थेट हल्ला. सुजात दादा आंबेडकर यांनी सर्वच पक्षांवर जोरदार टीका करत म्हटले, आज राजकारण सत्तेसाठी चाललं आहे, पण वंचितांचा आवाज कोणी ऐकत नाही. मात्र वंचित बहुजन आघाडी हा पक्ष सत्तेसाठी नव्हे, तर समाजाच्या न्यायासाठी लढतो. आम्ही जिथे अन्याय दिसतो, तिथे सर्वप्रथम उभे राहतो आणि पुढेही राहणार. आगामी निवडणुकांसाठी रणशिंग फुंकलं. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद आणि ग्रामपंचायत निवडणुकांमध्ये आम्ही स्वतःचे उमेदवार उतरवू. प्रत्येक गाव, प्रत्येक तालुका, प्रत्येक मतदारसंघात वंचित बहुजन आघाडी जनतेचा आवाज बनून उभा राहील, असा ठाम निर्धार सुजात दादा आंबेडकर यांनी व्यक्त केला. सभेनंतर झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी पुन्हा सांगितले, वंचित बहुजन आघाडी ही केवळ राजकीय संघटना नाही, ती एक विचारांची चळवळ आहे.
आम्ही अन्यायाविरुद्ध उभे आहोत आणि समाजाच्या प्रत्येक घटकाला समान सन्मान मिळेपर्यंत लढत राहू. सभेचं उत्तम आयोजन वंचित बहुजन आघाडी नांदुरा शहर व तालुका शाखेने केलं. मंचावर स्थानिक नेते, महिला कार्यकर्त्या, युवक आणि मोठ्या संख्येने भीमसैनिक व मुस्लिम बांधव उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी सुजात दादा आंबेडकर यांच्या जोशपूर्ण गर्जनेने संपूर्ण नांदुरा शहरात एकतेचा, न्यायाचा आणि संघर्षाचा नवा संदेश घुमला. बदल सुरू झाला आहे. बौद्ध मुस्लिम एकता आता थांबवता येणार नाही.
संस्थांची जी निवडणूक आहे, ही जी लोकल बॉडीची निवडणूक आहे, ही निवडणूक पक्षाच्या, राज्याची किंवा राष्ट्रीय नेत्यांची नाहीये. ही निवडणूक पक्षाच्या स्थानिक तळागाळातल्या कार्यकर्त्यांची आणि ती लढली सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या लोकांनी, म्हणजेच स्थानिक कार्यकर्त्यांनी जाणार. आणि ह्याचे मुद्दे पण इकडचेच असणार आहेत. बाळासाहेबांनी किती मोठे सभा घेऊ दे, मी किती जिल्ह्यांमध्ये पोहोचू दे, रेखातांनी पत्रक काढू देत किंवा आपल्या प्रवक्त्यांनी टीव्ही वरती येऊन मांडू देत, ही निवडणूक आपण जेव्हा जिंकणार तेव्हा तुम्ही शेवटच्या माणसापर्यंत नांदुऱ्यामध्ये, बुलढाण्यामध्ये शेवटच्या माणसापर्यंत पोहोचणार. त्यांना वंचित बहुजन आघाडी काय, वंचित बहुजन आघाडी काय करू शकते आणि बाळासाहेब आंबेडकर यांची भूमिका काय हे शेवटच्या माणसाला समजून सांगणं आहे आपल्या सर्वांचं काम. आणि आपल्या सर्वांकडे मुद्दे खूप आहेत. दिल्लीच्या मुद्द्यांवरती, मुंबईच्या मुद्द्यांवरती, राज्याच्या मुद्द्यांवरती स्थानिक स्वराज्य संस्था ही लढली जात नाही, ही आपल्या स्थानिक मुद्द्यांवरती लढली जाते हे आपल्या सर्वांना मी समजून सांगायचा प्रयत्न करतो. आपल्या तिकडचे प्रश्न समजून घ्या. आपल्या तिकडे जिगाव प्रकल्प चालू होणार होता, वीस वर्ष झाली या प्रकल्पाचं काम अजून चालू ठेवलंय, पण अजून या जिगाव प्रकल्पाचं काम पूर्ण केलं नाही अशी परिस्थिती. तेरा कोटी खर्च केलाय. किती? तेरा कोटी. तुमच्यापैकी कोणीतरी बघितले तेरा कोटी किती असतात? नाही. पण इकडच्या सरकारने फुकले तेरा कोटी. काय म्हणून? की आम्ही इकडे रोजगार उपलब्ध करून देऊ, शेतकऱ्यांना मदत करू आणि या प्रकल्पात या प्रकल्पातनं आम्ही सिंचन योजना उभी करू. पण आजपर्यंत हा प्रकल्प उभा झालाय? एवढंच नाही तर ज्या शेतकऱ्यांकडनं त्यांची जमीन लुटली होती, ज्या शेतकऱ्यांवरती अन्याय झालाय, त्या शेतकऱ्यांना अजून कोणताही मोबदला मिळाला नाहीये आणि त्या शेतकऱ्यांना अजून कोणताही न्याय मिळाला नाही. आणि म्हणून मी आपल्या सर्वांसमोर हे म्हणतो की वंचित बहुजन आघाडी सत्तेत आल्या आल्या जिगावचा प्रकल्प चालू करू आणि तिकडच्या शेतकऱ्यांना त्यांचा मोबदला देऊ आणि जो सरकार इकडे रोजगार उपलब्ध करणार होती, जे सरकार इकडे सिंचन योजना उपलब्ध करणार होती, ती सिंचन योजना आणि रोजगार उपलब्ध करण्याचा काम वंचित बहुजन आघाडी तातडीने हातात घेईल हे मी आपल्या सर्वांना इकडे उभं राहून कबूल करतो.
आणि मित्रांनो, त्याचबरोबर आपल्याला आपल्या नांदुरा उड्डाण पुलाचा मुद्दा माहिती आहे. त्या बाजूला माणूस अडकला की त्या बाजूला जायला दोन तास, त्या बाजूला अडकला की या बाजूला जायला दोन तास. कित्येक वर्ष झाले अजून या पुलाचं काम झालं नाही, या पुलाचा दुसरा काही पर्याय काढला नाही. तुम्ही समजून घ्या, निवडणूक लढायला, लोकांपर्यंत पोचायला आणि लोकांना वंचित बहुजन आघाडीशी जोडून घ्यायला आपल्याकडे मुद्दे भरपूर आहेत. आपण आपल्या नांदुऱ्यातले आणि बुलढाण्यामधले मुद्दे पकडू. मागच्या आठवड्यात, दोन आठवड्यापूर्वी जो मोठा पाऊस झाला होता त्याच्यामुळे कितीतरी शेतकऱ्यांचं नुकसान झालं. एक तरी शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळाली का? नाही. सोयाबीनला भाव मिळाला का? कपासाला भाव मिळाला का? नाही. इतका मोठा रोजगार उपलब्ध करण्याची बुलढाणा या जिल्ह्याला संधी होती, तरी आपल्याच तरुणांना, आपल्याच युवकांना रोजगार शोधायला इतर जिल्ह्यामध्ये जायला लागतं, इतर शहरामध्ये जायला लागतं. आणि हा प्रश्न सोडवायला जर समोर कोण येत असेल तर ते फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी. आणि म्हणून मी परत आपल्या सर्वांसमोर एवढं म्हणतो की वंचित बहुजन आघाडीची नांदुऱ्यामध्ये सत्ता आली आणि झेडपीमध्ये सत्ता आली की दरवर्षी ह्या जिल्ह्यामध्ये पंचवीस हजार नवीन रोजगार उपलब्ध करून द्यायचं काम वंचित बहुजन आघाडी झेडपीच्या मार्फत आणि पंचायत समितीच्या मार्फत तसंच महानगरपालिकेच्या मार्फत आपल्या सर्वांना करून. आणि मित्रांनो, तुम्ही समजून घेतलं तर आपल्याकडे मुद्दे भरपूर आहेत, लोकांचे मुद्दे भरपूर आहेत, शेतकऱ्यांचे मुद्दे भरपूर आहेत. रस्त्याचा मुद्दा आहे, नाल्याचा मुद्दा आहे, पाण्याचा मुद्दा आहे, शेतीचा मुद्दा आहे, आरोग्याचा मुद्दा आहे, रोजगाराचा मुद्दा आहे, शिक्षणाचा मुद्दा आहे. पण हे सरकार आपल्याला या मुद्द्यावरती बोलायला भाग कधीच पडत नाही. या सरकारची नवीन एक स्ट्रॅटेजी आहे की जेव्हा निवडणूक येते तेव्हा एक भाजपचा कोणतरी येडा उठतो आणि हिंदू मुस्लिम गरळ ओकायला चालू करतो. विधानसभेला, लोकसभेला त्यांनी कोकणातला एक छोटा पोरगा ठेवला होता हे करायला. आणि आता अहमदनगरचा एक नवीन आयटम आलाय, ते तिकडे सगळीकडे जाऊन हिंदू मुस्लिम विष पेरतो. त्यांचं नाव समजून घ्या, त्यांचं नाव आहे संग्रामदादा जगताप. जिथे जिथे जातात तिथे तिथे हिंदू मुस्लिमची भांडणं लावतात. जिथे जिथे जातात तिकडे मुसलमानांचा द्वेष ओकतात. आणि जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, तालुक्या तालुक्यामध्ये, राज्या राज्यामध्ये हिंदू वर्सेस मुसलमान हे भांडण लावून सत्ता काबीज करण्याचं काम हे भारतीय जनता पार्टी करत आलेलं आहे. आणि आता हे काम करण्यासाठी ह्यांचा एक नवीन चेहरा आलाय, संग्रामदादा जगताप. पण ही लोक कोण आहेत, हे कुठनं येतात आणि हे असं का करतात, हे पण आपल्याला समजून घ्यायचं तितकंच महत्वाचं आहे. संग्रामदादा जगतापांचा जर तुम्ही इतिहास बघितला तर ते राष्ट्रवादी काँग्रेसमधनं होते.
काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसने मोठा केलेला नेते आहेत. आणि त्याच पद्धतीने जर तुम्ही पुढे बघितलं तर संग्रामदादा जगतापांना जर पहिल्यांदा कोणी निवडून दिलं असेल तर ते अहमदनगरच्या मुसलमानांनी निवडून दिले आणि अजून कोणी निवडून नाही दिलं, हे त्यांनी विसरू नये. पण मित्रांनो, निवडणूक आली की कोणतरी एक भाजपचं चालू होतं आणि यावेळेस ते काम संग्रामदादांनी घेतलं. पण संग्रामदादांचं काम काय आहे? ठिकठिकाणी जाऊन हिंदू मुस्लिम द्वेष होतो, ठिकठिकाणी जाऊन मुसलमानांना शिव्या घालणे. पण मित्रांनो, तुम्ही एक समजून घ्या की संग्रामदादांना हे करायला का लागते हे पण तुम्ही समजून घ्या. ज्या माणसाची पार्श्वभूमी अख्खी राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसची होती आणि तो आज बीजेपी मध्ये नेता बनायचा इच्छितो, त्याला त्यांच्या दिल्लीच्या, गुजरातच्या, मुंबईच्या मालकांना खुश करण्यासाठी मुसलमानांना शिव्या घालायला लागतात. त्यांना त्याला अजून कोणताही पर्याय नाही. आणि जोपर्यंत संग्रामदादा मुसलमानांना शिव्या घालत नाही तोपर्यंत त्यांच्याबरोबर राष्ट्रवादीमधनं भाजपमध्ये प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांना पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिकाची तिकीटं मिळत नाही. म्हणून थोडक्यात सांगायचं तर दिल्लीतल्या मालकांना खुश करण्यासाठी, मुंबईतल्या मालकांना खुश करण्यासाठी तिकडचे आपले काही नेते भडकाऊ भाषण देतात. पण देतात भाषण तर ते काय देतात हे पण आपल्याला समजून घेतलं पाहिजे. संग्रामदादांचं एक भाषण होतं की मी या माझ्या हिंदू बांधवांना विनंती करतो की दिवाळीमध्ये मुसलमान